आज प्रथमतः मी आदरणीय महाराष्ट्र उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बाबराव फडवीस साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व मान्य अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी आम्ही मलकापूरचे मी स्वतः नगरसेवक राजेंद्र यादव माझे सहकारी तुपे आणि गीतांजली पाटील आणि माझे सर्व युवा मित्र आणि हिने आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आज गेले अनेक वर्ष आज मलकापूरमध्ये मी काम करत असताना आज जो गेला एक पाच सात वर, वर्ष दहा वर्षाचा कालावधी जो असेल त्याच्यामध्ये त्या विकास विकासा खुंटलेला आहे आणि हा विकासाला कुठंतरी गती मिळण्यासाठी आणि आम्ही आज सर्वसामान्य माणूस म्हणजे करून आम्ही कार्यकर्ते आहोत त्यातून आम्ही आज या पदावर उठलो त्याच्यामुळे आम्हाला जाणीव आहे की आज जी लोकांची जी, जी गरज आहे ती विकासाची गरज आहे आणि ती आता या ठिकाणी आपली वाटत होती आणि हे विकासाच्या गतीसाठी आणि मलकापुरी काळजा आता होत चालले असताना ह्याच्यात वाढीव भर व्हावी ह्या दिशेने आम्ही सर्व सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मला तुमचा अभिमान आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांना तुम्ही कशाकरता सोडलं खोटाळेपणामुळे सोडलं त्यांच्या या दूटपी जनतेला खोटं म्हणून मत घेण्याच्या भूमिकेला तुम्ही सोडलेला आहे मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो अतुल बाबा सारखा एक अत्यंत विकासाच्या कामा करता, करता संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केला आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले आपल्या सोबत आहे भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे मोदी आपल्या सोबत आहे आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की पुढचे पाच वर्ष जनतेला मोफत अंग देण्याची योजना जाहीर केली तीन कोटी महिलांना लपत्री निधी योजना केली आहे के चार कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे के ही के जे पाच वर्ष पुढे मोदीजी काम करणार आहेत त्या योजनांचा एक एक लाभार्थ्याला फायदा करून द्यावा भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे पाच वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी सुरू पाहिजे जसे अर्जुल बाबाची टीम आपण सर्व करतायत माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांनी की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास सातारा जिल्ह्याचा विकास कराड तालुक्याचा विकास हा आपण आजपासून सुरू करावा आपलं महाराष्ट्र सरकार आहे डबल इंजिन सरकार आहे पुढे डबल इंजिन सरकार कुठेपणा यांनी लोकसभेत केला मला हे सांगू शकणार नाही संविधान बदलणार आहे कुठाळेपणा करू शकणार नाही आता पृथ्वीराज चव्हाण पुन्हा कुठं म्हणून जनतेच्या मत घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे